Okay, Jai Shivray public. Spring Boot with microservices Naveen batch start होते आपली. ओके, कधी होते माहिती आहे का? पंचवीस नोव्हेंबर. त्याच्यामध्ये असतंय काय काय हे सगळं इनडेप्थ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि इंटरेस्टेड ऐ लगेच डीएम करायचा आहे. इथं नंबर दिसतंय ना तुम्हाला, नव्वद बावीस पंधरा पंचेचाळीस झिरो आठ. ओके, लगेच डीएम करायचा आहे भाई. स्पेशल डिस्काउंटची ऑफर सुद्धा तुम्हाला अप्लाय होणार आहे. ओके, पहिल्या दहा स्टुडंटसाठी. तर आपण मुद्द्यावर येऊ. याच्यात असतंय काय आणि याची डिमांड किती मार्केटमध्ये आहे बघा. जे पोरं जेएसपी सर्वलेट वरती काम करतायत कंपनीमध्ये किंवा ताई दिदी तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो मैत्रिणींनो, Spring Boot Microservices गरज लई पडणार आहे आता तुम्हाला जावा डेव्हलपरसाठी, कारण प्रत्येक प्रोजेक्ट याच्यामध्ये कन्व्हर्ट केला जातोय, मायग्रेट केला जातोय. ओके, मग आता याच्यामध्ये आपण काय काय शिकणार, कशा प्रकारे आपण रिअल टाइमचे प्रोजेक्ट बनवणार, सगळं मी सांगतो. ऐका, Spring Boot Microservices ची आपण सुरुवात करणार स्प्रिंग कोरने. स्प्रिंग कोर हा जस्ट बेसिक मॉड्यूल आहे स्प्रिंग फ्रेमवर्कचा, ज्याच्यामध्ये आपण डिपेंडन्सी इंजेक्शन काय असतं, आयओसी काय असतं, आयओसी ला स्टार्ट कसं करतात, परत ऍप्लिकेशन कॉन्टेक्स्ट काय असतं, त्याचे दोन implemented classes, that is annotation based application context, then X M L based annotation application context exactly काय असतं ते आपण त्याच्यामध्ये बघू. डिफरंट टाईपचे अनोटेशन दुनियाभराचे मित्रांनो याच्यामध्ये ते आपण शिकणार आहोत. ओके, स्प्रिंग कोर मध्ये आपण बेसिक लेवलचे प्रोजेक्ट सुद्धा बघणार आहोत. ओके, जेणेकरून आपल्याला समजलं पाहिजे भाई डीआय काय, डिपेंडन्सी इंजेक्शन काय, आयओसी काय आणि अनोटेशन कसे यूज करायचे. मग ते प्रायमरी असेल, क्वालिफायर असेल, टोवाइड असेल, बीन असेल, कंपोनंट असेल, रिपॉझिटरी, कंट्रोलर, सर्व्हिस, लई अनोटेशन आहेत रे. हे सगळं आपल्याला त्यात समजून घ्यायचं आहे. Spring core like core Java. Then आपण पुढे स्प्रिंग कॉन्टेक्स्ट मध्ये जाऊ. कशा प्रकारे स्प्रिंग कॉन्टेक्स्ट आयओसी ला त्या ठिकाणी लागणारं कॉन्फिगरेशन कशा कशा प्रकारे आपण देऊ शकतो, दोन प्रकारे, एक म्हणजे एक्सएमएल आणि दुसरं म्हणजे अनोटेशन. हे कॉन्फिगरेशन कसं द्यायचं हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. ओके ना, आयओसी म्हणजे स्प्रिंग कॉन्टेक्स्ट. ओके, कशा प्रकारे हा जावाचे ऑब्जेक्ट मॅनेज करतो, जावाचा ऑब्जेक्ट आयओसी ने मॅनेज केला की डायरेक्ट तो बीन बनतो, स्प्रिंग बीन काय असतं ते सगळं बघायचंय, डीप मध्ये बघायचंय. स्प्रिंग कॉन्टेक्स्ट नंतर आपण डायरेक्ट हात घालू सगळ्यात महत्वाचा module Spring Boot. Spring Boot शिकायचं आपल्याला परत. ओके, Spring Boot मध्ये मित्रांनो ऑटो कॉन्फिगरेशन कशा प्रकारे झालंय, कशा प्रकारे सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होत आहेत, कशा प्रकारे कंपोनंट स्कॅनिंग होते, हे सगळं ऑटोमॅटिक होणार आहे. कशा प्रकारे आपल्याला टॉमकॅट सर्व्हर डायरेक्ट दिलंय, कुठल्याही प्रकारची डाउनलोड करायची गरज नाही. भेटलं तुम्हाला टॉमकॅट सर्व्हर, येते लक्षात. टॉमकॅट सर्व्हर सोबत चार सर्व्हर आपल्याला भेटले, जेटी, नेटी, अंडरडॉग. अरे जबरदस्त चीज आहे, राईट. याला तुम्ही म्हणा रेडी टू स्टार्ट.
तुमचं ऍप्लिकेशन रेडी टू स्टार्ट म्हणजे मॅगी दोन मिनिटांमध्ये ऍप्लिकेशन त्या ठिकाणी बनणार आहे. काय खासियत आहे स्प्रिंग बूटची ते आपण याच्यामध्ये बनणार बघणार आहोत. ओके, आणखी खूप साऱ्या गोष्टी आहे. रन मेथड इंटरनली कशी वर्क होते, स्प्रिंग बूट मध्ये छोटे छोटे प्रो प्रोजेक्ट्स आपण बनवणार, रनर्सचा यूज करून प्रोजेक्ट बनवणार. लय आहे बरं का, लय आहे. हा, जसं स्प्रिंग बूट होत आहे ना तसंच आपण स्प्रिंग डेटा जेपीए हा मॉडेल शिकू. या मॉडेलचा यूज आहे डेटाबेसचे ऑपरेशन परफॉर्म करणं. डेटाबेसचे ऑपरेशन आपण डेटा जेपीएचा यूज करून कसे करायचे ह्याच्यात आपण हे बघणार आहोत. ओके, आणि याच्यामध्ये मग जेपीए रिपॉझिटरी असेल, क्रड रिपॉझिटरी असेल, क्रड ऑपरेशन्स असतील, कंट्रोलर सर्व्हिस डाव, इथं पण तेच असणार आहे. ओके, हे झालं रे झालं. आपण जाऊ स्प्रिंग वेब एमव्हीसी कडे आणि by using that public web application बनवायचे आपल्याला. याच्यामध्ये आपण यूज करू जेएसपी, याच्यामध्ये आपण यूज करू थाइमलिब आणि याच्यामध्ये आपण बनवू किती प्रोजेक्ट माहिती आहे का? तीन प्रोजेक्ट. पहिलाच प्रोजेक्ट आपण बनवू, that is something called book app. एक बुक ऍप्लिकेशन बनवू. पुढे आपण जाऊन बनवू student registration system for course. Student registration करणार आपल्या बॅचसाठी. मग त्यासाठी मित्रांनो आपण front end, back end, database सगळं डिझाईन करणार. Then we'll create e commerce application by using by using M V C. त्याच्यामध्ये व्हॅलिडेशनचा पार्ट येईल, डिलीट, अपडेट, एडिट सगळ्या गोष्टी येतील. एमव्हीसी फिट होऊन जाईल. एमव्हीसीचा ऍडव्हान्टेजेस, जेएसपी सर्वलेट वरती एमव्हीसीचे ऍडव्हान्टेजेस किती आहेत हे तुम्हाला समजेल. कशा प्रकारे एमव्हीसी सोपं करताय, simplify the web development process by M V C हे आपण बघू. Then आपण जाऊ स्प्रिंग रेस्ट कडे. स्प्रिंग रेस्ट मध्ये आपण शिकून घेऊ रेस्ट एपीआय कशा बनवल्या जातात. या ठिकाणी एक्झएमएल रेस्ट एक्झएमएलचा रिस्पॉन्स कसा असतो, जेसनचा रिस्पॉन्स कसा असतो, सोप एपीआय आधी बनवत होते लोक, कशा होत्या त्या हे पण बघू. तसं रेस्ट एपीआय ला डिमांड आहे, रेस्ट एपीआय कशी बनवायची, रेस्ट एपीआय रिअल टाइमच्या रेस्ट एपीआय आपण समजून घेऊ. जसं की एम एस आर टी सीच्या रेस्ट एपीआय आहेत, परत म्हणलं तर आपले I R C T C त्याच्या रेस्ट एपीआय आहेत, गुगल मॅपच्या rest API, Paytm, phone पे, जीपे सगळ्यांचे रेस्ट एपीआय आहेत. प्रत्येक जणाचे एपीआय आहेत. एपीआय काय असतं? कम्युनिकेशन दोन ऍप्लिकेशन मधलं डिस्ट्रीब्युटेड ऍप्लिकेशन, यालाच वेब सर्व्हिस म्हणतात. वेब सर्व्हिस ही कॉन्सेप्ट तुम्हाला इथे लक्षात येईल. Web services, web services, web services. Okay, यालाच आपण काय म्हणतो? वेब सर्व्हिसेस म्हणजेच काय? मायक्रो सर्व्हिसेस. छोट्या छोट्या सर्व्हिसेस आपण बनवायला सुरू करू. आणि याच्यामध्येच मित्रांनो स्प्रिंग Security हा टॉपिक आपण इथे लगेच कव्हर करू. त्या स्प्रिंग सिक्युरिटीमध्ये सगळ्यात अगोदर मी डेटा जेपीचा यूज करून Security सांगेल, then जेडीबीसीचा यूज करून तुम्हाला Security कशी अप्लाय करायची एपीआय ला ते सांगेल. परत जे डब्ल्यू टीचा यूज करून जे डब्ल्यू टी Security कशी अप्लाय करायची, टोकन कसं जनरेट करायचं, everything in depth. OAuth security कशी असते हे आपण याच्यामध्ये बघू. म्हणजे काही तोडून फोडून टाकायचं ते सगळ्याला. येतं लक्षात? हे जसं होत आहे लगेच जायचंय आपल्याला मायक्रो सर्व्हिस कडे, स्प्रिंग मायक्रो सर्व्हिसेस. आणि स्प्रिंग मायक्रो सर्व्हिसेस मध्ये मित्रांनो आपण बनवणार मायक्रो सर्व्हिसेस, त्यांचं कम्युनिके कम्युनिकेशन करणार, इंटर सर्व्हिस कम्युनिकेशन कशा प्रकारे आपण बनवू शकतो.
इंटर सर्व्हिस कम्युनिकेशन असेल by using REST template or by using Feign client, by using Feign client, जे की रिकमेंडेड आहे, इंडस्ट्रीमध्ये यूज होतं. दुसरी गोष्ट, आपण वेगवेगळ्या सर्व्हिस बनवून त्यांना ऍडजस्ट मॅनेज करण्यासाठी ऍडमिन सर्व्हर काय असतं हे आपण लक्षात घेऊ. Then झिपकिन सर्व्हर कॉन्सेप्ट काय असते, कॉन्फिग सर्व्हर काय असतं, एपीआय गेटवेज काय असतात, परत म्हणलं तर Eureka Server कशा प्रकारे सगळे सर्व्हिसेस रजिस्टर करतो हे आपण याच्यामध्ये बघू. याच्यामध्ये सर्किट ब्रेकर ही कॉन्सेप्ट काय असते हे आपण बघू. ओके, म्हणजे overall each and everything we are going to understand here. Okay, आणि याच्यावरती मित्रांनो आपण एक मिनी प्रोजेक्ट बनवू मायक्रो सर्व्हिसेसवरती. जबरदस्त. यस, रेस्ट शिकूया. रेस्ट मध्ये सुद्धा एक प्रोजेक्ट असेल, लक्षात घ्या. By using security and by using REST A P I will create one project. इथे एक प्रोजेक्ट असेल, लक्षात घ्या. इथे एक प्रोजेक्ट असेल, तिथे एक प्रोजेक्ट असेल, याच्यामध्ये तीन प्रोजेक्ट असतील. म्हणजे ओव्हरऑल एक तुमचे पाच प्रोजेक्ट पकडून चला, पाच प्रोजेक्ट याच्यामध्ये होणार आहे. ओके, ते पण इन डेप्थ, ते पण बिगिनिंग पासून. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये मॉक इंटरव्ह्यू तुम्हाला अनलिमिटेड भेटतील. दर संडेला मॉक इंटरव्ह्यू तुम्हाला द्यायचा आहे, देऊ शकता तुम्ही. रिझ्युमचं प्रिपरेशन याच्यावर एक सेशन होणार आहे आपलं. रिझ्युम प्रिपरेशन तुमचं करून दिलं जाईल. दुसरी गोष्ट, हँड रिटन नोट्स तुम्हाला याच्यामध्ये असतील. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट रेकॉर्डिंग लाईफ टाईम अवेलेबल. रेकॉर्डिंगचा ऍक्सेस लाईफ टाईम असेल, लाईफ टाईम. येते लक्षात सगळ्यांना? या कोर्सची फीस आहे मित्रांनो फक्त आणि फक्त टू नाईन नाईन. ओके, आणि ऑफर फीस आहे बरं का, मी डायरेक्ट ऑफर फीस सांगितले. एक्झॅक्टली आपली फीस आहे थ्री नाईन नाईन रुपीज. आणि जे दहा जण आत्ता रजिस्टर करतील, डायरेक्ट टू नाईन नाईन मध्ये हा कोर्स तुम्हाला भेटतोय. लगेच डीएम करायचा आहे भावांनो आणि कोर्सला जॉईन करायचं. This is the actual price three nine nine one. Direct एक हजार रुपयाचा फ्लॅट डिस्काउंट फक्त दहा स्टुडंटसाठी भेटणार आहे. त्यामुळं ऐ लेट करू नका बरं का, लेट करू नका, लगेच जॉईन करून द्यायचंय आणि enjoy enjoy. Okay, Spring Boot with microservices. मी थांबतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणखीन कुठल्या बॅचेस तुम्हाला पाहिजे, कोणत्या लेवलचं स्टडी तुम्हाला करायचं आहे, सगळं कमेंट सेक्शन मध्ये सांगा. जय शिवराय, जय शिवरायचा स्पॅम झाला पाहिजे. थांबू आपण, जय जिजाऊ. बोला की, बोला ना, जय शिवराय.